ओम इडा पिडा टळो बळीचे राजे यो चांग भला चांग भला चांग भला. ओम इडा पिडा टळो बळीचे राजे यो चांग भला चांग भला चांग भला. ओम.
तर मंडळी बघा, हे तिळाची बोरं आणि ह्या शंकरपाळ्या किंवा फराळ तयार होण्यामागचं आहे ना मेहनत होती. तर मग हे बोरं वगैरे तयार कशी झाली म्हणून म्हटलं व्हिडिओची सुरुवात आपण काल रात्रीपासून करूया. चला, काल तयार झालेले हे सगळे पदार्थ म्हणजे आज बोरं आईने आत्ता बनवली आहेत, तर ही पण कशी तर तयार झाली आहेत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. पण या शंकरपाळ्या किंवा रात्रीपासूनची तयारी काय होती तिथून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, उद्या आहे नरक चतुर्दशी, कार्टी दिवाळी आणि आज बघा आमच्या घरी काय बनतंय सोनाली. हा हा हा, बघा पिठामध्ये तूप जात आहे. काय काय घेतलंयस याच्यामध्ये?
वेलची घेतली, पिठी साखर, थोडा बारीक रवा टाकलाय आणि आता घी घेतलंय.
हा. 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 अच्छा, शंकरपाळ्या बनवतेस?
हो.
सुगंध भारी आला. हा हा हा, शुद्ध गाईचं तूप आहे ना?
होय.
हा. गाईच्या तुपातल्या शंकरपाळ्या आज आमच्या घरी बनतायत. हे आता मिश्रण तयार करशील ना?
हो.
चला, मिश्रण पूर्ण पाणी नाही घ्यायचं याच्यात, दूध घ्यायचंय.
दूध घ्यायचंय. हो, पण अगोदर ह्याच्या घी मध्ये असं मिक्स करून
मिक्स करून घ्यायचं, मग खुसखुशीत होतात.
हो.
चला बघूया. सोनाली म्हणते फराळ थोडाफार बनवूया घरच्या घरी. उद्या कार्टी दिवाळी आहे आणि सकाळी सकाळी कारेट फोडण्यासोबत मस्तपैकी खुसखुशीत झालेल्या शंकरपाळ्या देखील खाऊ. आहा, असं पीठ झालंय. चला आता बघा, हे जे काही तूप मिसळलेलं पीठ होतं ना, मिश्रण होतं, त्याच्यात आई आता दूध टाक. सासू आणि सून मिळून आज काय शंकरपाळ्याचा थाट मांडलाय. बघूया कशा होता ते व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. उद्या सकाळी कार्टी दिवाळी आहे तर सकाळी खायला मिळतील आपल्याला. इकडे बघा आई पण आहे. आहे काय आई शिकवतेस का काय सोनालीला कशा बनवायच्या?
होय.
सोनाली आईकडून शिकून घे.
आम्ही ते
चला चला, आता पीठ वगैरे मस्त की मिश्रण एकजीव करून घेते सोनाली. थोड्याच वेळात बघूया काय करते ती. असं चपातीसारखं बनवायचं ना त्याला?
हो.
चला हे बघा, हे असं बनवून मग त्याला हे बघा ह्याने मग त्याला पूर्ण अशी हे केलंस ना?
हो.
जमतायत जमतायत तुला. इकडे बघा आमची आई आहे ना एकदम शंकरपाळ्यात ताळायला बसले. आई होतात काय की बरोबर?
होते.
काळोख आला ना, बघा छान झाल्यात. चला आता सकाळी मिळते ना खायला. चकास सोनाली, छान झाल्यात हा. सुगंध तर छान येतोय बुवा. सासू आणि सुनेने मिळून बनवलेले दिवाळीचा फराळ शंकरपाळ्या.
बोरं पण बनवायचे.
बोरं पण बनवणार. चला सकाळी खाऊया. चला मंडळी, आज आहे दुसरा दिवस, तर व्हिडिओची अशी काहीशी काल सुरुवात आपण केलेली आणि आत्ता आपण आहे ना सकाळी सकाळी उठलो आहे. घरासमोर सारवण सुरवण झाले, रांगोळी झाले, दिवा वगैरे लावून झालेत. सकाळी सकाळी पहाटे लावलेत. मी थोडं माझं थोडं उशिरा उठणं झालं. आत्ता विह्याला वगैरे आंघोळ वगैरे घालून आता फायनली आपण कारेटं फोडतोय. सो पहिलं कारेटं फोडून घेऊया आणि आपल्या सगळ्याच कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हा, तुला पण. हे बघा मंडळी, सारवण सुरवण झालंय आणि घराच्या अंगणामध्ये अशी रांगोळी घातली आहे. गावाकडे कधी सणवार असला की आवर्जून अशी रांगोळी वगैरे घालतात, सारवण सुरवण होतं. चला तुळशीजवळ आलोय, विहाला एक कारेट आपण फोडायला देऊया. हे चला.
ठेव खाली. ठेव बाय उभी राहा.
हा
फोडा बाय. हा डाव्या पांडे.
हा, फोड फोड बिया.
हा
आ फुटला.
हे पाहिलं.
हा आ
हा पाहिलं असं. हा आता हे
चला, कारेट फोडून झाले. डाव्या पायाच्या अंगठ्याने फोडतात असे आईने सांगितलंय. त्याच्या मागचं शास्त्र वगैरे पण समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. डाव्याच पायाच्या अंगठ्याने का फोडतात आणि कार्ट थोडंसं जिभेला पण लावायचं असतं त्याचा कडूपणा असो. छानपैकी कारेट फोडून झालंय. आमच्याकडे कार्ट म्हणतात गावच्या भाषेत. चला आता थोडासा आपण परत एकदा बॅक टू फराळाच्या ताटावर जाऊया. चला आपण फराळ तर खायला घेतला, पण आमच्या आई बघा इकडे चुलीजवळ बोरं बनवते, गावाकडची मिठाई, आणि इकडे तवशाचे वडे बनवते आहे.
पावसाचे.
इकडे बघा तवशाचे वडे गोड गोड, आणि हे गावाकडची तिळाची बोरं, खास आपल्या शेतातले तीळ आहेत.
तवशाचे.
इकडे बघा मस्तपैकी वडे तळले जातात. लाईट गेले, सो थोड्याच वेळात आपण तुम्हाला हे परत एकदा दाखवूया, सांगूया याबद्दल कशी तयार होतात ते. चला मंडळी बघा, रात्रभर मेहनत केलेली शंकरपाळी कशी झाली तुम्हाला दाखवतो. आम्ही सगळेच ना, मला ना हे थोडंसं दुकानातून वगैरे आणलंय, पण इकडे तिळाची बोर आणि शंकरपाळ्या घरी बनवल्यात.
घेता.
मस्त आहे. घे घे.
हा घेता रे.
आता आईने ना तिळाची बोरं बनवले, ती देखील तुम्हाला दाखवलेत.
तिला नरम झाली अशी.
आई तिळाची बोरं मस्त झालेत, नरम नरम झाले.
ह्या.
हे अनारसे कोण खाणार आहे?
ठेव पण.
विहाला काय आवडतं? चकली.
कडक आहे, कडक आहे. ठेव.
चकली. सो या मंडळी, दिवाळीचं फराळ करायला या.
पॅक करून देऊ.
बोरं छान झाले तर आहे.
रियान चकली खाल्ली.
चकली खाल्ली.
त्यांना चावा.
हम्म.
तो झाला.
शंकरपाळ्या लई मस्त झाल्या.
सोनायला काय आवडतंय? शंकरपाळ्या मस्त चालत नाही.
हम्म.
सासू सुनाने बनवलेल्या शंकरपाळ्या. हा, खुसखुशीत झाल्यात म्हणते आहे.
खुसखुशीत झाले चांगले. हा, हे बघ फुटते कशी ती.
छान झालं का सोनाली? फुटते कसे ते बघ.
<laughs>
चला, आणि इकडे विया कुडू कुडू सगळ्या चकल्या चावून खाते. बाबा पण तिकडे खातात. चला, मस्त फराळाचं ताट आपण फस्त करूया. मजा आली. शंकरपाळ्या चांगल्या झाल्या का? ह्याला चकली भरपूर आवडते.
खाल्लं त्यांना रात्री.
तर मंडळी या फराळ खायला या. मंडळी, फराळ वगैरे तर खाऊन झाला आणि आता गावाकडे तसं काय दुपारी काय एवढं म्हणतात ना फटाके वगैरे फोडत नाही, शांतता असते. भात कापणीला सध्या जोर आहे. बरेच असे शेतकरी आमचे भात कापणी कधी उरकून होते त्याच्यावरती किंवा भात जोडून कसं होतं, धान्य कसं घरी येतं याच्यावरती लक्ष असतं. चला, आपण मस्त फराळावरती ता मारलाय. दुपारची वेळ झाली आहे, जेवण आलं. तर जेवणामध्ये काय सोनालीने बनवलं ते हे बघा. इकडे चण्याची भाजी आहे, हे वरण आहे, मिरची आणि हे मस्तपैकी छान असे तवसं काकडीचे वडे आणि इकडे श्रीखंड वगैरे आहे आणि भात आहे. सो हा मगाशी आई आहे ना वडा बनवत होती, मस्तपैकी किती सॉफ्ट झालेत. तर हा मस्त गोड वडा काकडीचा तवशाचा. भारी झालेत. मगाशी आई बनवत होते ना, जबरदस्त. आज पूर्ण दिवस गोड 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 खातोय, मजा येते आहे.
हा हा.
वडे छान झाले का? मस्त आले. चला जेवायला या मंडळी, जेवून घेतो. तर मंडळी संध्याकाळ झाली आहे, दिवे वगैरे लावले आहेत आणि कसं आहे गावाकडे कुठे कुठे फटाके वाजत आहेत, पण तेवढ्या जोरात नाही जसं मुंबईला असं एकदम साजरा करतो आपण सण दिवाळीचा, तसं काही गावाकडे नाही. तुळशीच्या लग्नाला मात्र जोरात फटाके वाजवतात किंवा लक्ष्मीपूजन गावाला होतं ना, आता उद्या लक्ष्मीपूजन आहे तर तेव्हा फटाके वगैरे वाजवतात गावी. आणि दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर आज दिवसभर आपण काय मस्तपैकी थोडा वेळ आराम केला आणि इतर काय आपली कामं होती ती केली. संध्याकाळ झाली आहे आणि आता मस्तपैकी शांत वातावरण झालं आहे. फटाके मध्ये मध्ये कुठेतरी वाजत आहेत. विहा काहीतरी करते, तुम्हाला दाखवतो. हे बघा आमची आई आणि विहा काहीतरी खेळते. विहाला चपाती भाजायला, भाकरी भाजायला शिकवते आमची.
चपाती भाजाय.
पोलपाटावर चपाती भाजते विहा.
कर कर.
विहा, ए विहा, आईची आणि वियाची गट्टी जमलेली आहे. काय खेळतायत? <laughs> आणि हे बघा, काय तुझं काय
देस पप्पाला खायला. धर हे पप्पाला देस देस देस
मांजर येतं बघा. आमची वाघ आणि मांजर नेली हिची आई. आता या दोन्ही पण मोठे झाले.
देस पप्पाला खायला देस, जा पप्पाला खायला दे, देस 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 पप्पाला.
हा दे मला दे. अरे वा, चपाती बनवली वियाने.
खा म्हणू खा.
खा. तव्यावरती भाजलेली नाही. कुठलं गाणं म्हणते माझी विया? चला चालू द्या. कपडे बघा किती छान घातलेत वियाने. वियाचे असे 2-3 ड्रेस आम्ही बनवून घेतले आहेत. पैठणीचे वगैरे साड्या असतात ना, तसे ड्रेस छान वाटतात. सणासुदीला आपले असे ड्रेस मुलांना घातले ना की नक्कीच छान वाटतात. बघा आम्ही वियासाठी असेच ड्रेस आता पंढरपूरला वगैरे गेलो तर असा अजून एक ड्रेस घेऊन येईन मी. आहे चल चपाती शिकव तिला. आणि मांजर बघ इकडे युद्धकला शिकते <laughs> पूर्ण. हे बघा हां खेळतंय ते.
ते बघ चवाडा काय करतय. हा
दुसरा आला आहे. फुल जोश असतं, मजा असते. ही घरात असली ना की बरं वाटतं. ही आमची मांजर नाही आहेत, बाजूवाल्यांची मांजर होती, त्याची पिल्लं आहेत, तर त्यांच्या घरी पण आम्ही दिलेली, पण परत घेऊन आलो.
भुरान करत.
मंडळी आजचा दिवाळीचा दिवस नरक चतुर्दशी किंवा मग कार्टी दिवाळी गावी आम्ही म्हणतो, तर तो दिवस असा होता. तुमच्याकडे दिवाळीचा आजचा दिवस कसा सेलिब्रेट केला जातो, कसं किंवा कसा साजरा केला जातो हे आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे देखील दिवाळीत काय काय केलं जातं आजच्या दिवशी, नरक चतुर्दशीच्या दिवशी, ते आवर्जून कमेंट करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यावा कोकण आपलं जसा काळजी घ्या.